मंत्रिपदासाठी माझा दावा नव्हता आणि पालकमंत्री पदाचा देखील दावा मी करत नाही. पक्ष जी जबाबदारी देईल ती मी स्वीकारेन, अशी प्रतिक्रिया मंत्री संजय सावकारे यांनी दिशाच्या बैठकीत दिली. बघूयात काय म्हणाले मंत्री संजय सावकारे.
तिथे वरती जे ठरेल ते मंजूर आहे.
तुम्हाला आवडेल का पालकमंत्री व्हायचं?
पक्ष जी जबाबदारी देईल, जिथली जबाबदारी देईल तिथली जबाबदारी घेईल.
आमच्या आवडीवर नसतं, पक्षाने जो आदेश दिला तो मान्य करणं आमचं काम आहे.
मी मंत्रिपदाचाही दावा केला नव्हता, पालकमंत्रीपदाचाही करत नाही आहे. जी पक्ष जबाबदारी देईल ती घेईल. आपल्याला स्टॉक होता तो काही स्टेशनरी बाकी होती, ती वितरित झाली. त्याच्यातही त्यांनी उत्तर दिलं आहे की ते आता पुढे काही येणार नाही तसं.
पहिली बैठक नाही आहे, ऑलरेडी घेतली ना तुम्ही?
नाही, चल,
कलेक्टर ऑफिसला घेतली ना तुम्ही?
नाही, ही दुसरी बैठक आहे माझी, देशाची पहिली बैठक आहे.
दिशाची पहिली.
पण मी जर नॉर्मल आमदार म्हणून जे करतो तेच इथे पण केलं आहे.